तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार शितोळे आणि तुम्ही पाहताय Omkar agro farm हा यूट्यूब चॅनल. तर आज आपण पिल्लांचा आज आपल्या 16वा 17वा दिवस आहे आणि आज आपण पिल्लांना Vimaral हे tonic दिलं होतं, हे Vimaral tonic. तर Vimaral tonic आज आपण दिलेले आहे. तर हे 3 ते 5 दिवस सलग द्यावं लागतं याचा डोस. तर हे पाण्यातून द्यावं लागतं आणि त्याचप्रमाणे 100 पक्ष्यांना 5 ml तर ह्या प्रमाणात द्यावं लागतं. आणि मोठे पक्षी जर असतील अंड्यावरचे किंवा 3-4 महिन्याचे तर त्यांना 10 ml 100 पक्ष्यांना ह्या प्रमाणात द्यायचं. जर लिटरमध्ये प्रमाण जर काढलं त्याचं तर एका लिटरला 3 ते 5 ml या प्रमाणात टाकायचं आपण. तर आज आपली पिल्लं 16-17 दिवसात झालेली आहेत आणि आज आपल्या पिल्लांची वाढ पण चांगली झालेली आहे. तर हे कालपासून द्यायला आपण चालू केलेलं आहे Vimaral. तर एकदम हेल्दी पिल्ले झालेले आहेत त्याच्यामुळं. तर आजपासून आपण त्यांना पालक आणि शेवग्याचा पाला हे पण टाकायला चालू केलेले आहे, कारण की आपल्याला अजून 15 दिवसांनी त्यांना फ्री रेंजला सोडायचं आहे. कालपासूनच आपण त्यांना पालक आणि शेवग्याचा पाला हे टाकायला चालू केले. तर तुमच्याकडे पण जर छोटी पिल्लं असेल एक 15 दिवसाची 20 दिवसाची तर त्यांना लहानपणापासूनच हे जी सवय लावायची, गवत हे आणून टाकायचं त्यांच्यामध्ये थोडंसं. तर त्याच्यामुळे काय होतं की त्यांना सवय लागते ती खाण्याची. तुमच्याकडे जरी पक्षी असतील 100-200 तरी पण तुम्ही पण त्यांना जरी आतमध्ये शेडमध्ये ठेवत असणार आहे 1 ते 1.5 महिने तरी ठेवावंच लागतं. तर जरी ठेवलं तरी पण त्यांना खाद्याबरोबर ती 15 दिवसाच्या नंतर त्यांना गवत, पालक, मेथी घास, शेवग्याचा पाला असं देत जायचं. तर त्याच्यामुळे काय होतं तर त्यांना त्याची सवय लागते खाण्याची आणि फ्री रेंजला सोडले तरी आपले पक्षी नीट चांगले चरतात. त्याच्यामुळे आपला खाद्याचा खर्च कमी होतो. 1 महिन्याच्या नंतर पक्षी सोडायचा, त्याच्यामुळे आपल्या पक्ष्यांच्या चोचा वाढत नाहीत आणि कटिंग पण करायला लागत नाही चोचा. तर हा फायदा होतो आपला फ्री रेंजला सोडल्याच्या नंतरनं. तर कुणाला प्युअर गावरानची जरी माहिती अजून पाहिजे असेल तरी कॉन्टॅक्ट केलं आमच्याशी तरी पण चालेल आणि फार्मला व्हिजिट दिलं तरी पण चालेल. रविवारी आपण फार्मचं व्हिजिट चालू केले आता. तर व्हिजिटची वेळ ही सकाळी 10 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. तर आपल्या फार्मला व्हिजिट देऊ शकता, त्यात आपण पुरेशी माहिती देणार आहे. तर माहितीमध्ये आपण सगळी औषधं सांगणार आहे, बेसिक बेसिक जी रोज आपण औषधं वापरतो ती, आणि कोणते रोग येतात तर त्या रोगावर उपाय काय हे पण आपण त्यामध्ये सांगणार आहे. आणि फ्री रेंजला सोडल्याच्या नंतर ना आपण त्यांना काय खाद्याचं नियोजन करतो हे पण आपण व्हिजिटला आल्याच्या नंतर सांगणार आहे. आणि 1 दिवसापासून ते 1 महिन्यापर्यंत त्याच्या पिल्लाला ब्रूडिंग कसं करायचं आणि लसीकरण कोणते कोणते द्यायचे, ते कधी द्यायचे, तर हे आपण सगळं व्हिजिटला आल्याच्या नंतर सांगणार आहे. तर आपल्या फार्मला नक्की एकदा व्हिजिट द्या. धन्यवाद.